नमस्कार, मी informationl Queen तुमचे स्वागत करत आहे माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे? तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. या दिवसावर मी तुम्हाला छानशी व थोडीफारशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्याच सोबत आज चंद्रग्रहणही आहे. चला तर मग आपण आता सर्वात आधी चंद्रग्रहण या विषयावर माहिती जाणून घेऊया. ज्योतिष आणि धर्मात ग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. 2023 वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण 28 ते 29 ऑक्टोबरच्या रात्री 1:05 सुरू होईल आणि 2:23 पर्यंत चालेल. या दिवशी कोजागिरी पौर्णिमा देखील आहे. हे खग्रास चंद्रग्रहण आहे. धार्मिक दृष्टिकोनातून चंद्रग्रहण शुभ मानले जात नाही. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण भारतातही दिसणार आहे. हे चंद्रग्रहण मेष राशीत होणार आहे. तुम्हाला माहिती आहे का चंद्रग्रहण कसे होते? आता मी ते तुम्हाला सांगणार आहे. चंद्रग्रहण ही एक खगोलशास्त्रीय घटना आहे. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते, चंद्राला त्याच्या सावलीने झाकते. त्यानंतर चंद्राचा काही भाग अदृश्य होतो, म्हणजेच सावलीमुळे चंद्राचा हा भाग स्पष्टपणे दिसत नाही. या खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असे म्हणतात. चंद्रग्रहणाचे तीन प्रकार आहेत: पूर्ण, आंशिक आणि उपछाया चंद्रग्रहण. आज होणारे ग्रहण हे आंशिक चंद्रग्रहण असे. आता मी तुम्हाला सांगणार आहे आज कोणकोणत्या ठिकाणी दिसणार आहे चंद्रग्रहण. हे चंद्रग्रहण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला होईल. आज रात्री उशिरा होणारे चंद्रग्रहण भारतातही दिसणार आहे. याशिवाय हे चंद्रग्रहण Nepal, Sri Lanka, Bangladesh, Pakistan, Afghanistan, Bhutan, Indonesia, France, America, Australia, दक्षिण आफ्रिका, हिंदी महासागर, प्रशांत महासागर आणि इतर ठिकाणीही दिसणार आहे. चंद्रग्रहण कसे पाहाल? चंद्रग्रहण पाहण्यासाठी विविध प्रकारच्या खगोलीय दुर्बीणचा वापर केला जातो. चंद्रग्रहण पाहण्याने कोणतेही हानिकारक परिणाम होत नाहीत. उघड्या डोळ्यांनीही ते पाहता येते. विज्ञानानुसार चंद्रग्रहण पाहिल्याने डोळ्यावर कोणताही परिणाम होत नाही. चंद्रग्रहणाचे थेट प्रक्षेपण अनेक ठिकाणी दुर्बीणद्वारे लोकांना दाखवले जाणार आहे. चंद्रग्रहणाचा सूतक कालावधी. आज होणारे हे ग्रहण भारतात दिसणार आहे, त्यामुळे त्याचा सूतक काळ भारतातही प्रभावी ठरेल. चंद्रग्रहणाचा सूतक कालावधी 9 तास आधी सुरू होणार आहे. 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजल्यापासून सूतक कालावधी सुरू होईल आणि ग्रहण संपल्यानंतरच संपेल.
सूतक काळात शुभ आणि शुभ कार्य वर्ज्य आहेत. या काळात मंदिरांचे दरवाजे बंद केले जातात आणि पूजा केली जात नाही. यंदा कोजागिरी पौर्णिमा 28 ऑक्टोबर 2023 रोजी चंद्रग्रहणाच्या छायेत साजरी केली जाईल. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असेही म्हणतात, परंतु यावेळी शरद पौर्णिमेला चंद्रग्रहण आहे. अशा स्थितीत चंद्राला दूध दाखवण्याबाबत लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. कोजागिरी पौर्णिमेला दूध दाखवण्याची योग्य वेळ. या दरम्यान देवी सर्वांना जागृतीविषयी विचारते, म्हणजे कोण जागे आहे? मान्यतेनुसार रात्री लक्ष्मीची पूजा करणाऱ्यांवर धनाचा वर्षाव होतो. कोजागिरी पौर्णिमेला चंद्राला दूध कधी दाखवणार? यंदा 28 ऑक्टोबरला शरद पौर्णिमा असून त्याच दिवशी रात्री उशिरा चंद्रग्रहणही होत आहे. चंद्रग्रहणाचे सूतक 9 तास आधी सुरू होत असल्याने दुपारी 2:52 नंतर धार्मिक कार्य, स्वयंपाक आणि खाणे निषिद्ध असेल. अशा परिस्थितीत चंद्रग्रहणाच्या मोक्षानंतर तुम्ही खुल्या आकाशाखाली दूध किंवा खीर ठेवू शकता. चंद्रग्रहण 29 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 1:05 ते 2:23 पर्यंत राहील. या उपायाने खिरीला ग्रहणाचा परिणाम होणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार सूतक ते ग्रहण होईपर्यंत खीर बनवू नये किंवा चंद्रप्रकाशात दूध ठेवू नये. अशा स्थितीत खीर बनवण्यासाठी सूतक कालावधी सुरू होण्यापूर्वी गायच्या दुधात कुशा मिसळा, नंतर झाकून ठेवा. यामुळे सूतक काळात दूध शुद्ध राहील. नंतर तुम्ही खीर बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकाल. ग्रहण पूर्ण झाल्यावर अंघोळ वगैरे करून दूध किंवा खीर बनवून चांदण्या रात्री मोकळ्या आकाशात चंद्रप्रकाशात सोडावी. चंद्रास्थानानंतर खीर कुटुंबात प्रसाद म्हणून वाटून घ्या आणि स्वतः सेवन करा. अशा प्रकारे ग्रहणाचा दूध किंवा खिरेवर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही आणि देवी गुणधर्म असलेल्या खिराचा लाभ तुम्हीही घेऊ शकाल. आता मी तुम्हाला सांगणार आहे कोजागिरी पौर्णिमेला खीर का बनवली जाते. पौराणिक मान्यतेनुसार शरद पौर्णिमेचा चंद्र इतर दिवसांपेक्षा आकाराने मोठा आणि औषधी गुणधर्म असलेला मानला जातो. या दिवशी पारंपरिकपणे गाईच्या दुधाची आणि तांदळाची खीर बनवली जाते. ती खीर रात्रभर चंद्रप्रकाशात ठेवली जाते, त्यामुळे त्या खीरमध्ये चंद्राचे औषधी आणि देवी गुणधर्म शोषले जातात.
चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. तुम्ही पण तुमच्या घरी कोजागिरी पौर्णिमा साजरी करा. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.